मंदिरात जाण्यासाठी जो रस्ता आहे तो म्हणजेच महाकाली मंदिराच्या इथून तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे आणि तिथूनच तुम्हाला लेफ्ट घेऊन सरळ टेपाचा पाडा हा बोर्ड दिसेल. त्या बोर्डच्या इथून तुम्हाला लेफ्ट घेऊन चाळीतून रस्ता आहे. मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला टू व्हीलर किंवा तुम्ही पायी चालत जाऊ शकता, कारण वरती जाण्यासाठी चाळीतला रस्ता असल्यामुळे चार चाकी गाड्या जाऊ शकत नाहीत. मंदिरात गेल्यावरच बाहेर तुम्हाला एक मोठी अशी पार्किंग दिसेल, तर तुम्ही तुमच्या टू व्हीलरने जर जात असाल तर तुम्ही तिथे ते पार्क करू शकता. खाली उतरताच तुम्हाला दिसू शकतं की राईट साईडला आपल्या मंदिर आहे आणि लेफ्टला तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. छान असं वातावरण इथे दिसत आहे, कारण हे मंदिर आहे डोंगराच्या बरोबर पायथ्याशी.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे श्राव्या हरीश आमटे या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलेलो आहोत विरार कारगिल नगर येथे स्वामी समर्थ मठात. तर हे मठ आहे टेपाचा पाडा इथे.
मंदिरात प्रवेश करताच उजव्या साईडला आपल्याला आपल्या चपला ठेवायच्या आहेत आणि तसंच डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता की मोठमोठे असे बोर्डिंग्स लावलेले आहेत, जिथे आपल्याला मंदिराची पूर्णपणे माहिती दिली आहे. इथे समोरच गोमूत्र ठेवलेलं आहे, तर तुम्हाला मंदिरात प्रवेश करण्याआधी गोमूत्र शिंपडायचं आहे आणि मगच तुम्हाला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. आणि आत प्रवेश करतानाच तुम्ही राईट साईडला पाहू शकता की आपल्याला ओटी वगैरे काही घ्यायचं असेल किंवा काही नैवेद्य प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर ते तुम्ही इथून घेऊ शकता.
तर मंडळी, आज आपण श्री स्वामी समर्थ मठ विरार पूर्व येथे भेट दिली आहे. हे एक श्रद्धास्थान आहे जिथे भक्तांच्या श्रद्धेचा सागर लाटावत असतो. तुम्ही एकदा इथे येऊन स्वामींच्या दर्शनाचा लाभ घ्या आणि त्यांची कृपा मिळवा. हा मठ श्री स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी एक श्रद्धास्थान आहे. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट स्वामी म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांची कृपा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. या मठाची स्थापना श्रद्धावान भक्तांनी केली असून येथे नियमित पूजा अर्चा, भजन कीर्तन आणि विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. स्वामींच्या मंदिरात आल्यानंतर आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मनाला एक वेगळीच शांती वाटते. हे पहा, किती सुंदर आणि प्रसन्न वातावरण आहे. येथे श्री स्वामी समर्थांच्या भव्य मूर्ती विराजमान आहेत. मंदिराच्या आत येताच भक्तांना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव मिळतो. मंडळी, गौमाता हिंदू संस्कृतीत अत्यंत पूजनीय मानली जाते. श्री स्वामी समर्थांनी देखील गाय ही पवित्र आणि कल्याणकारी असल्याचे सांगितले आहे. चला तर मग या पवित्र स्थळी जाऊन गौमाताचे दर्शन घेऊया.
जर तुम्हालाही गौसेवा करायची असेल तर तुम्ही येथे येऊन गायींना चारा, गूळ, तांदूळ किंवा हरभऱ्याचे दाणे देऊ शकता. तसेच मठातर्फे गौदान सेवा आणि दान संकल्प देखील उपलब्ध आहे. इथे नियमितपणे स्वामी समर्थांच्या नामस्मरणाचे कार्यक्रम घेतले जातात. गुरुपौर्णिमा, स्वामी जयंती आणि इतर धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. तसेच गरजूंसाठी अन्नदान आणि सामाजिक सेवा कार्य येथे केले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ.